राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथशिंदे यांच्या नगरविकास खात्यातून वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत दहिवडी येथील डबरमळा या ठिकाणी धर्मवीर कुस्ती संकुलाची उभारणी करण्यासाठी पंचवीस लाख रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. त्या कुस्ती संकुलाचा भूमिपूजन कार्यक्रम शिवसेनेचे सातारा जिल्हाप्रमुख चंद्रकांत जाधव, शिवसेनेचे जिल्हा सहसंपर्क प्रमुख एकनाथ ओंबळे, एकोणीसशे नव्याण्णवचे महाराष्ट्र केसरी पैलवान धनाजी फडतरे यांच्या शुभहस्ते शनिवारी सकाळी मोठ्या उत्साहात पार पडला. छत्रपती शिवाजी महाराज आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या स्मृतींना देखील यावेळी वंदन करण्यात आले. यावेळी शिवसेना माण तालुका अध्यक्ष समीर बापू जाधव, नगराध्यक्ष नीलम जाधव, दहिवडी नगरपंचायतीचे आरोग्य सभापती महेश जाधव, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे तालुका प्रमुख बाळासाहेब सावंत, माजी नगराध्यक्ष दिलीप जाधव, मिलिंद जगताळे, सुभाष नरळे, ॲडव्होकेट भास्करराव गुंडगे, विजयसाहेब जाधव, पैलवान विकास गुंडगे, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान Santosh Dorwad, Republican Party of India Sunny Kharat, त्याचबरोबर शिवसेनेचे विविध पदाधिकारी, अनेक नामवंत पैलवान, दहिवडी पंचक्रोशीतील अनेक मान्यवर उपस्थित होते. शिवसेनेचे माण तालुका अध्यक्ष समीर बापू जाधव यांच्या विशेष प्रयत्नातून आणि जिल्हाप्रमुख चंद्रकांत जाधव यांच्या सहकार्यातून हा निधी उपलब्ध झाला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथशिंदे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी उभारण्यात येणाऱ्या कुस्ती संकुलाच्या माध्यमातून अनेक नामवंत मल्ल घडून ते या भागाचा, जिल्ह्याचा, राज्याचा आणि देशाचा नावलौकिक जगभर पोहोचवतील असा विश्वास जिल्हाप्रमुख चंद्रकांत जाधव यांनी व्यक्त केला. समीर बापू जाधव यांच्या माध्यमातून उभा राहत असलेल्या या कुस्ती संकुलासाठी अनेकांनी आपल्या मनोगतातून त्यांना शुभेच्छा दिल्या.